नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र बनवणार आहे. ते इथे मी छोट्या साईजचे काळे मणी घेतलेले आहेत, गोल्डन मणी छोटे मंगळसूत्राच्या वाट्या, मोठे गोल्डन मणी स्क्रू आणि क्रिस्टल मणी घेतलेले आहे ते काळे मोठ्या साईजचे. हे बघा, आता मी ते लांब घेतलेला आहे धागा आणि दोन पदर डबल घेतलेले आहे ती. तर इथे मी टेपपट्टी पण लावून घेतलेले आहे. तर आता दोन्ही पदर पकडून सुरुवातीला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पदर आहे ते दोन्ही आपल्याला अलग करायचे आहे ते आणि मागच्या साईडला काळे मणी टाकायचे आहेत. तर दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखेच मणी करून घ्यायचे आहे ते. आता इथे दोन्ही पदर पकडायचे आहेत आपल्याला, दोन्ही सुया एकदम पकडून मोठ्या साईजचा गोल्डन टाकायचा आहे. त्यानंतर काळा मणी मोठा गोल्डन असे आपल्याला 4 मणी गोल्डन टाकायचे आहेत आणि त्यांच्यामध्ये एक एक काळा टाकायचा आहे. त्यानंतर काळे मणी ववायचे आहेत बारीक. तर इथे मी हे 21 मणी घेतलेले आहेत, मोजून टाकायचे म्हणजे मग मागे पुढे होत नाही. आणि ह्या साईडला पण 21 मणी घेतलेले आहेत. त्यानंतर मी 11 छोट्या साईजचे गोल्डन मणी टाकलेले आहेत आणि ह्या पदरांमध्ये पण सेम 11 मणी टाकलेले आहेत. इथे 21 आणि इथे 11 मणी टाकलेले आहेत. परत आपल्याला बारीक मणी टाकायचे आहे ती 21 आणि त्यानंतर परत आपल्याला मोठ्या साईजचा गोल्डन मणी, त्यानंतर काळा मणी, असे आपल्याला 4 मणी टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, आता ह्या गोल्डन मण्यानंतर आपल्याला परत 21 मणी टाकायचे आहेत. त्यानंतर 11 गोल्डन छोट्या साईजचे आणि हे 21 मणी काळे. आता ह्या साईडला पण 21 मणी, 11 गोल्डन आणि 21 मणी. आता मी इथे 18 इंच बनवलेला आहे, तर तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढं टाकायचं आहे, म्हणजे तेवढा धागा घ्यायचा आहे आणि बनवायचे आहेत. हे बघा, आता हे ज्या आलेले आहेत ना डिझाईन, ह्या 3 आहेत ती आणि ह्या गोल्डन छोट्या गोल्डन 2 अशा पद्धतीने. तर आता इथे आपल्याला वाटी टाकायची आहे. तर इथे गोल्डन मणी आलेला आहे, मग त्याच्यामुळे मी इथे वाटी ववलेली आहे गोल्डन मणी साईडने. त्यानंतर काळा मणी मोठ्या साईजचं क्रिस्टल आणि काळा. हे बघा, इथे मी असं छान कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि सुंदर दिसतं. आणि थोडं दोन वाट्यांच्या मध्ये अंतर पण आलेलं आहे व्यवस्थित. गोल्डन मणी दुसरी वाटी टाकायची आहे आणि मोठ्या साईजचा मणी. आता हे बघा, इथे गोल्डन मणी आहे, त्याच्यामुळे मग इथे काळा मणी टाकायचा. गोल्डन, काळा आणि गोल्डन असे बरोबर आपल्याला मणी आले पाहिजे. हे चार, ह्या साईडनी पण चार मणी आहेत बघा, आणि मग मध्ये वाटे आहे ती. तर आता इथे काळे मणी आहे ती याच्यानंतर हे बघा, तर ह्या साईडला पण आता आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहे ते 21. तर दोन्ही पदर अलग करायचे आहे ती 21 काळे मणी, त्यानंतर 11 गोल्डन आणि परत आपल्याला 21 काळे मणी वावायचे आहेत. परत आपल्याला दुसऱ्या साईडच्या पदरामध्ये 21, 11 गोल्डन आणि 21 मणी. आता इथे मोठ्या साईजचा मणी गोल्डन, क्रिस्टल, गोल्डन असे 4 मणी टाकून घ्यायचे आहे ते. आता आपल्याला गोल्डन मण्यानंतर 11 मणी गोल्डन आणि परत हे काळे 21 मणी, या साईडला पण 21 काळे मणी, 11 गोल्डन असे आपल्याला ओवून घ्यायचे आहे दोन्ही पदरांमध्ये. त्यानंतर मोठ्या साईजचा क्रिस्टल आणि हे 4 गोल्डन मणी टाकायचे आहेत. आता इथे लास्टला आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. जेवढे त्या साईडला टाकले तेवढेच ह्या साईडला टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, आता ह्या साईडला मी काळे मणी ओवलेले आहेत, सुखरूप पण टाकलेला आहे आणि छोटा मणी टाकून घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला व्यवस्थित पदर असं खेचून घ्यायचा आहे आणि मग 2 ते 3 गाठी मारून घ्यायच्या आहेत, कारण इथे आता हे 8 पदर आहेत, गाठ पण मोठी बसणार आहे. 2 मारल्या तरीसुद्धा खूप होतात. हे बघा, आज मी 18 इंचाची बनवलेली आहे. तर सुंदर असं त्याचं पॅटर्न बनवलेलं आहे. मोठे मणी टाकलेले आहेत, मध्ये छोटे टाकलेले आहेत आणि खूप सुंदर दिसते. तर फंक्शनसाठी अशी आपले लांब मंगळसूत्र असे आपण यूज करू शकतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.